नाशिक रोड येथील नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये एका महिला डॉक्टरला चाकूचा धाक दाखवून विनयभंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना नाशिक रोड पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा व विनयभंग करण्याचा प्रयत्न असा गुन्हा दाखल करण्यात आला. सविस्तर असे, महानगरपालिकेच्या बिटको हॉस्पिटलमध्ये एक महिला डॉक्टर ड्युटी करत असताना त्या ठिकाणी दोन युवक आले व त्यातील एकाने संबंधित महिला डॉक्टरला अश्लील हावभाव करून बोललं व विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या दोघांना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सिक्युरिटी गार्डने बाहेर काढण्याचा देखील प्रयत्न केला. ते दोघे युवक पुन्हा आले व त्यांनी पुन्हा त्या महिलेला अश्लील हावभाव करून बोलले व त्यानंतर त्यांच्या पाठीमागे जाऊन महिला डॉक्टरचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर संबंधित महिला डॉक्टरने आपल्या वरिष्ठाशी संपर्क साधून पोलीस स्टेशनला फोन करून घटनेची माहिती दिली. काही वेळातच पोलीस घटना.